आज पत्रकार परिषद घेण्यात आली आहे, नेमकं त्याच्या पाठीमागे कारण?
आज एकतीस डिसेंबरला तुम्हाला त्रास द्यायचं कारण हेच आहे की अ, एक जो प्रोजेक्ट आहे अयोध्या म्हणून मीरा रोडमध्ये, त्या प्रोजेक्ट संदर्भात ही पत्रकार परिषद आहे. अ, कारण की हे प्रोजेक्ट जे आहे ते एक लिटिगेशन प्रॉपर्टीवरती बांधण्यात आलेलं आहे आणि त्या विकासकाचे नाव आहे सेवन इलेव्हन बिल्डर डेव्हलपर्स. आणि जी कस्टमर्स आहेत, जे प्रोस्पेक्टिव्ह कस्टमर्स आपण म्हणतो, जे ह्याच्यामध्ये बुकिंग वगैरे करतील, त्यांची फसवणूक होऊ नये आणि दिशाभूल होऊ नये म्हणून ही पत्रकार परिषद आहे. आणि दुसरं एक सेन्सिटिव्ह इश्यू असा आहे की आम्ही जी ऑर्डर घेतली आहे कोर्टातनं, त्या ऑर्डरच्या अनुषंगाने ह्या प्रोजेक्टच्या बाहेर एक बोर्ड लावणार आहोत. पण तो बोर्ड लावायला गेला की माझ्या क्लायंटवरती कमीत कमी चार केसेस दाखल होतील खोट्या. आणि म्हणून तुमच्या माध्यमातून मला सी पी साहेबांपर्यंत हा मेसेज पोचवायचा आहे आणि डी सी पी साहेबांपर्यंत की जो हा बोर्ड लावायचा जो अ, प्रक्रिया आम्ही करतोय ती ॲज पर लॉ आहे, ती कायद्याच्या तरतुदीमध्ये आम्ही करतोय. त्याला म्हणतात doctrine of lis pendens. Lis pendens हा प्रकार जो आहे तो Section fifty two Transfer of Property Act अंतर्गत आहे. आणि त्या लिस पेंडन्समध्ये असं म्हटलंय की पेंडिंग लिटिगेशन कुठली प्रॉपर्टी असेल तर त्याच्यामध्ये थर्ड पार्टी राईट्स क्रिएट करता येत नाही व ते नागरिकांना सेल करता येत नाही. अशा अनुषंगाने आम्ही रजिस्ट्रारकडनं प्रॉपर सेक्शन फिफ्टी टू अंतर्गत ऑर्डर पास करून तुम्हाला मी तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दाखवायसाठी ही ऑर्डर्स आणलेली आहे. तुम्ही ह्या ऑर्डर्स दाखवू शकतात, जेणेकरून जे प्रोस्पेक्टिव्ह बायर्स आहेत त्यांना पैसे गुंतवायच्या आधी हे माहीत पडलं पाहिजे की ही प्रॉपर्टी लिटिगेशनमध्ये आहे आणि तसा महाराष्ट्र शासनाचा जी आर पण आहे, तर त्याचं मूलभूत पालन व्हावं आणि कस्टमरचे पैसे अडकू नये आणि माझ्या क्लायंटवरती खोट्या केसेस होऊ नये म्हणून ही पत्रकार परिषद मी बोलवली आहे.
या प्रोजेक्ट संदर्भात अ, जी महारेराला माहिती देण्यात आली आहे, ती किती माहिती देण्यात आली आणि किती केसेस दाखल आहेत?
हा चांगला प्रश्न विचारला तुम्ही. महारेराला पूर्ण माहिती देण्यात आलेली नाहीये. महारेरा, जर तुम्ही रेरा ऍक्ट बघितला तर रेरा ऍक्टमध्ये डिस्क्लोजरचा कन्सेप्ट आहे. तर त्याच्यामध्ये जे विकासक आहेत सेव्हन इलेव्हन बिल्डर्स, त्यांनी पूर्ण डिस्क्लोजर दिलेलं नाहीये. इनफॅक्ट त्यांच्यावरती जी एम पी आय डीची केस दाखल केली आहे माझ्या पक्षकारांनी, जय शुक्लानी, त्या एम पी आय डीच्या केस संदर्भात त्यांनी इन्फॉर्मेशन रेरापासून लपवण्यात आलेली आहे. आणि टोटल सहा ते सात केसेस आहेत, ज्याचं पूर्ण लिस्ट मी तुम्हाला देतो, त्या सगळ्या पेंडिंग आहेत. आणि ह्यांनी फक्त एक केसचं डिस्क्लोज केलेलं आहे रेरा रेरासमोर. त्यामुळे रेराची सुद्धा दिशाभूल करण्यात आलेली आहे रेरा रजिस्टर्ड दाखवण्याकरिता.
तुम्ही आता सांगितलं की रेराला अपूर्ण माहिती दिली, मग तुम्ही रेराला कळवलं आहे का किंवा नगर रचना विभागाला कळवलं आहे?
नाही, आम्ही तुम्ही बरोबर प्रश्न विचारला. आम्ही जोपर्यंत ही ऑर्डर आमच्या हातात येत नाही तोपर्यंत आम्ही काही करू शकत नव्हतो. आता ही ऑर्डर आमच्या हातात आली आहे. आम्ही रेराला एक इंटरव्हेन्शन ऍप्लिकेशन करणार, जे ह्यांचं रजिस्ट्रेशन आहे त्याच्यात आमचं एक इंटरव्हेन्शन करून आम्ही हे पूर्ण ऑर्डरची कॉपीज रेराला देणार आणि ती रेराला त्यांच्या ह्याच्यावरती कारवाई करायला सांगणार नॉन डिस्क्लोजरच्या अंतर्गत.
अ, याच्यामध्ये अ, तुम्ही म्हणाले की जे काही गुंतवणूकदार आहेत त्यांना अ, त्यांच्या राईट्स आणि त्यांचे हक्क माहिती पाहिजे, त्याबाबत अ, काय माहिती द्याल?
आता बघा कसं असतं की एक कायदा आहे आपल्या ह्याच्यामध्ये सेल ऑफ गुड ॲक्ट, त्याच्यामध्ये असं म्हणतात की let the buyer beware, caveat emptor म्हणतात त्याला. आता काय होतं की जेव्हा बिचारे जे गुंतवणूकदार असतात ते पैसे गुंतवतात, नंतर ही केस कोर्टात गेल्यानंतर जजच त्यांना विचारतो की तुम्ही ही चौकशी करून का ना घेतलं. पण लॉ माहीत नसल्यामुळे पैसेही अडकतात, त्यांचा वेळ, पैसा, कोर्ट कचेरी ह्याच्यात त्यांचा वेळ जातो. म्हणूनच ही पत्रकार परिषद जी आहे ती फक्त माझ्या पक्षकारासाठी नाहीये, पण ज्या लोकांना हे पैसे गुंतवायचे त्यांनी या गोष्टीची दखल घ्यावी आणि पैसे कोणत्या रिस्कवरती तुम्ही गुंतवतायत हे त्यांना माहीत असलं पाहिजे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो मला तुमच्या माध्यमातून सांगायचा आहे तो असा आहे की ह्या प्रॉपर्टी अंतर्गत माझा जो पक्षकार आहे जय शुक्ला, ह्याच्यावरती ऑलरेडी दोन खोट्या केसेस दाखल झाल्या होत्या, जेलमध्ये होता तो. त्याच्यानंतर आम्ही ती कोर्टामध्ये बाजू मांडली, त्याच्यात कोर्टाने आपल्या ऑर्डरमध्ये सुद्धा नमूद केले की ह्या दोन्ही केसेस ज्या आहेत त्या मेड आउट होत नाहीयेत म्हणून. आणि ही पत्रकार परिषद आम्ही ह्याच्यासाठी घेतली की जर ही कारवाई आम्ही करायला गेलो पुन्हा माझ्या पक्षकारावरती खोट्या केसेस होतील, तर तुमच्या माध्यमातून मला प्रशासनाला हे सांगायचंय की जे काही कारवाई आम्ही करतोय ती संविधानाच्या ह्याच्यात करतोय, लीगल फ्रेमवर्कमध्ये करतोय. त्यामुळे माझ्या क्लायंटला पुन्हा टार्गेट करण्यात येऊ नये, कारण माझ्या क्लायंटनी जो ओरिजिनल बिल्डर होता राज बिल्डर्स, त्याला जे पैसे दिलेत, जितके पैसे दिले त्याचा आमच्याकडे पुरावा आहे, रीतसर पुरावा आहे. आणि राज बिल्डरनी परस्पर सेव्हन इलेव्हन बिल्डर्सला ही प्रॉपर्टी विकलेली आहे मला अंधारात ठेवून. सो
याबाबत कोणता गुन्हा दाखल आहे का परस्पर विकल्याबाबत?
परस्पर विकल्याबाबतचाच तो एम पी आय डीचा गुन्हा दाखल केला आहे. जय शुक्लानी सेव्हन इलेव्हन बिल्डर्सवरती एम पी आय डी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे, जेव्हा सदानंद दाते सी पी होते त्या त्या काळामध्ये.
अ, तुमच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझं नागरिकांना एक आव्हान आहे की अ, जे सात बारामध्ये जी फेरफार झाली आहे ती फेरफार एंट्रीसुद्धा चुकीची झाली आहे आणि त्याच्या विरोधामध्ये माझ्या आशिलानी अ, ठाण्या कोर्टामध्ये, दिवाणी कोर्टामध्ये अ, दावा दाखल केलेला आहे. तो दावासुद्धा पेंडिंग आहे, कारण की फेरफार करण्याच्या आधी जे माझ्या अशिलाचं नाव होतं त्याला नोटीस न देता तो फेरफार झालेला आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही ठाण्या कोर्टामध्ये दावा दाखल केलाय, तोही पेंडिंग आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच सगळं त्याच्यामध्ये चुकीचं झालेलं आहे. जे डॉक्युमेंट्स बनले तेही चुकीचे बनले. त्यामुळे मा- स- जे प्रोस्पेक्टिव्ह बायर्स आहेत त्यांनी एवढं लक्षात घ्यावं की मूलभूतच ह्याच्यामध्ये भरपूर घोटाळे आहेत. तर ह्याच्यात पैसे गुंतवताना एवढा विचार करावा की आम्ही आम्ही जर गुंतवतोय तर आमच्या पैशाचं काय होईल, कारण ह्या सगळ्या केसेसचा निकाल लागेल आणि तो आमच्या बाजूनी लागेल, कोणाच्या बाजूने लागेल हे नाही मी बोलत आहे, पण आमची बाजू जी आहे ती सत्याची आहे आणि त्याच्यानंतर त्या निकालावर डिपेंड राहील की तुम्हाला फ्लॅट मिळेल की नाही ते. मग आता तुम्ही जो पैसा इन्व्हेस्ट करताय तो कोणाच्या जोरावर करताय? तो रिस्कवर आहे करतायत.